आणि आता सर्व मान्यवरांनी आपापले विचार व्यक्त केल्यानंतर मी आपले आचार्य आदरणीय जोशी मॅडमला विनंती करतो की त्यांनी या सर्वांचा भेटवस्तू देऊन सत्कार करावा.
पेक्षा अधिक विद्यार्थ्यांना त्यांनी टॅरो कार्ड्स वापरून प्रश्न प्रश्नमीमांसा करण्यात प्रशिक्षित केले आहे. नाडी ज्योतिषाचाही त्यांचा सखोल अभ्यास आहे. मानवी मनीचा वेध घेणारा मनतरंग हे पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे. सुनीता पागे मॅडम यांना विनंती करते की आपण मार्गदर्शन करावे.
नमस्कार. पहिल्यांदा ज्योती जोशी मॅडमना त्यांच्या पंचवीस वर्षाच्या पस्तीसाव्या ॲनिव्हर्सरी ॲनिव्हर्सरीच्या हार्दिक शुभेच्छा. माझ्या नुकतीच एक गोष्ट लक्षात आली आहे की सगळे विद्वान माणसं जी आहेत ती साठ वर्षापूर्वी जन्माला आली आहेत. जसं की आता जयश्री बेलसरे, ज्योती जोशी मॅडम, हे सगळे हुशार माणसं सगळे साठ वर्षापूर्वी जन्माला आलेली आहेत. मी थोडक्यात मला माझं जरा चुकलं बहुतेक, एक दोन वर्ष आधी यायला हवं होतं, म्हणजे तुमच्या मा-, तुमच्या मान्यवरीत माझं पण नाव लागलं असतं कदाचित. ही अधिवेशनं जी असतात ही ज्योतिषशास्त्राची पूजा असते. दादा शेवाळे सर नेहमी अधिवेशन घेतात, साळवी सर घेतात, बेलसरे मॅडम घेतात आणि आता ज्योती जोशी मॅडमची अधिवेशनं. आणि ह्या अशा पूजेला उपस्थित राहायला मला खूप आवडतं. मला माहीत नाही मी ज्योतिषी आहे का नाही, पण मला ज्यो-, माझं ज्योतिषावर खूप प्रेम आहे आणि त्या भावनेतूनच ही अधिवेशनं अटेंड करायला मला खूप आवडतं. आणि आत्ता चितळे सरांनी जे म्हटलं की अचूकता असली पाहिजे वगैरे, तर ज्योतिषशास्त्र हा एक गुगल मॅप आहे. हा गुगल मॅप तुम्हाला फक्त सांगतो की इकडे गर्दी आहे जंगली महाराज रोडवर, तुम्ही जर तरीही जंगली महाराज रोडवरनं गेलात तर भविष्य चुकणारच. त्यामुळे ज्योतिषशास्त्र म्हणजे फक्त गुगल मॅप आहे आणि गुगल मॅप म्हणून वापरावा. तो तुम्ही ऐकलात तर भविष्य बरोबर येईल, नाही ऐकलं तर नाही येणार. त्यामुळे ज्योतिषशास्त्राची अचूकता ही प्रत्येक माणसाच्या क्रियमाणावर खूप अवलंबून असते आणि म्हणून आपल्याला अचूकता येणारच असा अट्टहास धरण्यामध्ये काही अर्थ नाही आहे. आणि एकूणच ज्योतिषशास्त्र हे आपण जर बघितलं तर जसं आता न्यायशास्त्र आहे हे याज्ञवल्क्य स्मृतीवरून पुढे आलेलं आहे, तसे ज्योतिषशास्त्राच्या मागे सुद्धा असंख्य शास्त्र, पाराशरी ह्या गोष्टी आहेत, स्मृती आहेत. त्यामुळे त्यावरनं झालेला अभ्यास आपल्याला अजून करायला हवा एवढंच निश्चित आहे.
चितळे सरांची अजून एक ओळख मला आहे, ते म्हणजे ते बांधकाम व्यावसायिक पण आहेत आणि मी बिल्डर असल्यामुळे माझा त्या दृष्टीने त्यांच्याशी संबंध आला. एकूणच आज सगळे स्टेजवरचे आणि सभागृहातले मान्यवर आहे, तुमच्या या मान्यवरांच्या मांदियाळीमध्ये आज मला उपस्थित राहता आलं याबद्दल ज्योती जोशी मॅडमचे धन्यवाद आणि पुन्हा एकदा वाढदिवसाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या या ठिकाणी.
Have a look, please. Have a look, please. Thank you.
ज्याच्यात राम नाही त्याच्यात काही काम नाही असं संतांनी आपल्याला सांगून ठेवलेलं आहे. सर्व गोष्टी
Okay, look up, please. Okay, समोर पहा. Wait. Thank you.
Nandurbar मुळे ज्योतिष आणि वधूवर केंद्र यांचा सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभाग आहे. या ठिकाणी सर्व मान्यवरांच्या स्वागतासाठी मी सौ रजनी मॅडम यांना त्यांचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी बोलवतो.
या ना पुढे.
होस्ट माननीय ज्योती जोशी, ज्योतिश्री अखिल भारतीय ज्योतिष अधिवेशनाच्या सर्वे सर्वा त्यांना खूप आनंदाचा, उत्साहाचा, यशाचा जाणारच आहेच. त्याप्रमाणे आजच्या दिवसाप्रमाणेच संपूर्ण वर्ष, हे येणारे वर्ष त्यांच्यासाठी यशाची कमान निश्चितच उभारली जाणार आहे. मॅडम नमस्कार. आजच्या कार्यक्रमासाठी लाभलेले अध्यक्ष ज्योतिष तपस्वी रमणलाल शहा सातारा यांचे मनापासून स्वागत. लाल मुलोद हस हार्दिक स्वागत. ज्योतिर्विद माननीय श्री विजयकुमार दाणी हार्दिक स्वागत. ज्योतिर्विद माननीय श्री विलास बापना हार्दिक स्वागत. ज्योतिर्विद श्री एकनाथ मुंडे हार्दिक स्वागत. ज्योतिर्विद माननीय स्मिता गिरी हार्दिक स्वागत. माननीय सौ सविता महाडिक हार्दिक स्वागत. माननीय सौ शुभांगिनी पांगारकर हार्दिक स्वागत नाशिक. ज्योतिर्विद माननीय सौ संजीवनी मुळे तळेगाव हार्दिक. समारोप समारंभाचे विशेष अतिथी.
आदरणीय र-, रमलतज्ञ माननीय श्री शेवाळे दादा, हार्दिक स्वागत. आदरणीय ज्योतिषी माननीय विजय जकातदार सर, हार्दिक स्वागत. आदरणीय ज्योति ज्योतिर्विद माननीय नंदकिशोर जकातदार सर, हार्दिक स्वागत. आदरणीय ज्योतिर्विद माननीय जयश्री बेलसरे मॅडम, हार्दिक स्वागत. आत-, आता ह्या वर्षीच त्यांचे बारा अधिवेशनाचा त्यांनी विक्रम केले, विक्रम केलेला आहे, त्याबद्दल त्यांचे विशेष अभिनंदन. आदरणीय ज्योतिषी ज्योतिर्विद माननीय सौ चंद्रकला जोशी, औरंगाबाद, हार्दिक स्वागत. आदरणीय गुरुश्री प्रिया मालवणकर यांचे हार्दिक स्वागत. ज्योतिर्विद सौ आरती घाटपांडे, हार्दिक स्वागत. ज्योतिर्विद सौ पल्लवी चव्हाण, हार्दिक स्वागत. ज्योतिर्विद सीमा देशमुख, औरंगाबाद, हार्दिक स्वागत. ज्योतिर्विद चित्रा दीक्षित, हार्दिक स्वागत. सूत्रसंचालन करणारे आपले आहेत माननीय श्री शैलेश पुरोहित, पुणे, हार्दिक स्वागत. ज्योतिर्विद सौ तृप्ती भोसले, गोवा, हार्दिक स्वागत. ज्योतिर्विद डॉक्टर शुभांगी पांगरीकर, हार्दिक स्वागत. ज्योतिर्विद सौ अपर्णा गोरेगावकर, हार्दिक स्वागत. ज्योतिर्विद सौ निलिमा बाऊजकर, हार्दिक स्वागत. ज्योतिर्विद सौ स्वाती काकुळते, अंबरनाथ, हार्दिक स्वागत. ज्योतिर्विद सौ स्वाती काकुळते, नाशिक, हार्दिक स्वागत. सौ श्वेता बोकील, नाशिक, हार्दिक स्वागत. तसेच अनेक इथे ज्योतिर्विद आलेले आहेत. माझ्याकडनं काही, अ, रा-, नावं राहिली असतील तर मी मनापासून क्षमा मागते. तसेच सभागृहात उपस्थित असलेले माननीय ज्येष्ठ आणि श्रेष्ठ ज्योतिर्विद, म्हणजे त्यांच्या बघा आता कोणाची मेष रास असेल, वृषभ असेल, मिथुन असेल, कर्क असेल, सिंह असेल, कन्या असेल, तूळ असेल, वृश्चिक असेल, धनु असेल, मकर असेल, कुंभ असेल आणि मीन असेल, कारण मीनेमध्ये राहू आहे त्यामुळे त्यांना विशेष त्यांचं नाव घ्याय-, घ्यायचं मला वाटतंय. तर ह्या सगळ्या ज्येष्ठ आणि श्रेष्ठ अभ्यासकांना हे ज्योतिर्विद आहेत आणि ज्योतिषाचे मनापासून अभ्यास करणारे आहेत. या तज्ज्ञ ज्योतिर्विदांचे ज्योतिर्विद रजनी साबदे तर्फे श्री ज्योतिष संशोधन केंद्र जळगाव यांचे तर्फे मनापासून तहे दिल से हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत करीत आहे. धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.